दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी स्वामीनगर समाज मंदिर समोर अंबड येथे प्रशांत सुभाष भदाणे, वय वर्ष पंचवीस, राहणार ओंकारेश्वर महादेव मंदिराजवळ स्वामीनगर अंबड यांच्यावर धारधार शस्त्राने वार करून जीवेठार मारून संशयित पसार झाले होते. अंबड पोलिसांनी अवघ्या दोन तासात संशयित नामे सुफियान अनीस अत्तार, राहणार स्वामीनगर अंबड नाशिक व संशयित आरोपी विक्की बंटी प्रसाद, राहणार माऊली लॉन्स जवळ यांना सापळा रचून ताब्यात घेतलाय. त्यांना वरील गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी मागील भांडणाची कुरापत काढून प्रशांत सुभाष भदाणे याचा खून केल्याची कबुली दिली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बागुल, पोलीस उपनिरीक्षक झणक सिंग घुणावत, पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस उपनिरीक्षक योगेश साळुंखे आदी अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.